जशी भाजपची सरकार आहे तेव्हापासून महिलावरचे जे अत्याचार आहे, लहान मुलीपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या महिलावरती अत्याचार, बलात्कार, त्यांना मारहाण, त्यांचा विनयभंग जो वाढत आहे, त्याच्यामध्ये जी मोठी प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे. चार वर्षाच्या चिमुकलीची काय चुकी होती, तिला तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. पण हे devendra fadnavis सरकार बिलकुल ते ऊ का चू करत नाही. devendra fadnavis होश में आओ, होश में आओ, होश में आओ. devendra fadnavis निकम्मा है, निकम्मा है, निकम्मा है. devendra fadnavis निकम्मा है, निकम्मा है, निकम्मा है. devendra fadnavis निकम्मा. devendra fadnavis होश में आओ, होश में आओ, होश में आओ. devendra fadnavis होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गृहमंत्री devendra fadnavis जाहीर निषेध. गृहमंत्री devendra fadnavis जाहीर निषेध.
नाही सांगा की काय निषेध आंदोलन आपण गांधी चमन येथे केलंय?
आज महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशाने आणि जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिला काँग्रेसने गांधी चमन येथे malegaon येथे झालेल्या जो निंदनीय प्रकार आहे, ज्या चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचं तोंड ठेसून तिची हत्या करण्यात आली, त्या कारणात आम्ही आज इथं निषेध करण्यासाठी सर्व महिला जमा झालेले आहे. आज आम्ही ह्या गृहमंत्री म्हणणारे देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्री यांना आम्ही महिला काँग्रेसकडून बांगड्या दाखवलेल्या आहे. माझी चिमुकली बहीण तिने आज स्वतःची ताकद म्हणून काठी लाठी फिरून दाखवलेली की आम्ही कमजोर नाहीये, आम्ही ताकदवान आहे. तुमच्या भरोश्यावर जर आम्ही बसलो, आज गेल्या पंधरा वर्षापासून महिलावर अत्याचार वाढलेले, जशी भाजपची सरकार आहे तेव्हापासून महिलावरचे जे अत्याचार आहे, लहान मुलीपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या महिलावरती अत्याचार, बलात्कार, त्यांना मारहाण, त्यांचा विनयभंग जो वाढत आहे, त्याच्यामध्ये जी मोठी प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे म्हणून ह्या अपेक्षाने आम्ही गृहमंत्र्याकडे बघितलं होतं. पण गृहमंत्री devendra fadnavis यांनी आज तर हद्द पार केलेली आहे. त्यांचं सरकार वारंवार सत्यात बसल्यावर मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झालेले आहेत, पण कमी कुठं झालेले नाहीये. तर आम्ही महिला काँग्रेसकडून आमची मागणी आहे की devendra fadnavis साहेबांनी मनखुशीने राजीनामा दिला पाहिजे. त्यांना वेळ वेळ आम्ही पाडणारे वेळ पाडणारे त्यांच्यावर की तुम्ही राजीनामा द्या, नाहीतर आम्ही मोठ्या स्वरूपात महाराष्ट्रात आंदोलन करणारे. गेल्या कित्येक वर्षापासून महिलावर अत्याचार वाढत आहे. आज चार वर्षाच्या चिमुकलीची काय चुकी होती, तिला तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. पण हे devendra fadnavis सरकार बिलकुल ते उकचू करत नाही आणि त्यांच्या ठुलेले जे कुत्रे आहेत, एक चित्रा वाघ म्हणून त्या सदा बारा महिने भुकत असतात की आमचे devendra fadnavis असे आहेत, आमची याची लायकी काढतात, त्याची लायकी काढतात. पण एकदाही महिलावर अत्याचार अत्याचार झाल्यानंतर त्या कधीही बाहेर आल्या नाही, कधी महिलांची बाजू मांडली नाही. फक्त त्यांना एक किलो मेकअप करून एका रूम मध्ये बसवतात आणि या सरकारविषयी काँग्रेस पक्षाच्या लोकांवरती बोलण्यासाठी त्यांनी एक कुत्री जशी पाळली तशी ती चित्रा वाघ पाळली. आणि त्याचबरोबर आपली रुपालीताई चाकणकर महिलावर बीडमध्ये एका डॉक्टर महिलावर अत्याचार झाला, तिच्यावर बलात्कार करून तिला फाशीची फाशी घ्यायला तिच्या तिला आत्महत्या केली त्या पोरीने, पण तिला न्याय नाही मिळाला. उलट तिच्या चारित्र्यावर चित्रा वाघनी शिंतोडे उतरले आणि पोलीस प्रशासनाची बाजू धरून उचलली. पण या सरकारला लाज वाटायला पाहिजे आणि ह्या महिला आयोगाच्या चाकणकरला आणि चित्रा वाघला लाज वाटली पाहिजे. महिलाची पर बाजू मांडायची तर त्यांनी विरोध करतात. तर आमचा काँग्रेस पक्षाकडून जाहीर निषेध आहे की चित्रा वाघ devendra fadnavis यांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.